शहापूर नगरपंचायतचे कामगार कर्मचारी न्याय हक्कासाठी सिटू संघटनेकडे. डॉक्टर डी एल कराड यांच्या नेतृत्वाखाली न्याय हक्कासाठी व कायदेशीर मार्गदर्शनासाठी शहापूर नगरपंचायतील कामगार कर्मचारी यांनी सिटू प्रणित महाराष्ट्र नगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेचे सभासदत्व स्वीकारले. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा राज्य अध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर डी एल कराड, शहापूर नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष विजय भगत यांच्या शुभ हस्ते संघटनेच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. डॉक्टर कराड यांनी नगरपालिकेच्या सभागृहात छोटेखानी भाषणात सर्व सभासद कामगारांना भविष्यातील लढे व जिव्हाळ्याच्या मार्गदर्शनासंदर्भात काय भूमिका घेणार यावर मार्गदर्शन केले. तसेच सिटूचे राज्य कमिटी सदस्य कॉम्रेड विजय विशे यांनी देखील कामगारांच्या पाठीशी स्थानिक कमिटी सक्षमपणे उभी राहून न्याय मिळवून देणेकामी सोबत राहील असे प्रतिपादन केले. यावेळी शहापूर नगरपंचायत स्थानिक कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष अजिंक्य हुलवले, उपाध्यक्ष भूषण शेट्टी, कार्याध्यक्ष काशीनाथ वेहळे, सचिव प्रकाश थोरात, खजिनदार संतोष काबाडी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. मार्गदर्शन करण्यासाठी राज्य कमिटी सदस्य तथा तालुका अध्यक्ष कॉम्रेड विजय विशे, नाशिक वर्कर्स युनियनचे कॉम्रेड गौतम कोंगळे, युवराज पाटील, तालुका सरचिटणीस मनीष फोडसे, तालुका कार्याध्यक्ष अशोक विशे व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शहापूर नगरपंचायतचे मुख्याधिकारी शिवराज गायकवाड यांनी देखील सकारात्मक चर्चा करून त्यांच्या स्तरावरील प्रश्न त्वरित सोडून शासन स्तरावरील सर्व सोयी सवलती कामगार कर्मचारी यांना मिळवून देण्याचे मान्य केले व न्याय हक्कासाठी एकजूट झाल्याबद्दल शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी नगरपंचायतचे सर्व कामगार कर्मचारी व सिटूचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अध्यक्ष अजिंक्य हुलवले यांनी केले.